मित्रांनो, काही दिवसातच हे 2025 वर्ष संपेल आणि काही दिवसातच नवीन वर्ष 2026 सुरू होईल. नवीन वर्षाचा सगळ्यात पहिला सण असतो तो असतो मकर संक्रांतीचा सण. यावर्षी 2026ला मकर संक्रांती 14 जानेवारी 2026 वार बुधवारच्या दिवशी आहे. अगदी काही दिवस, 20-25 दिवस राहिले असतील मकर संक्रांती येण्यासाठी. तर आजपासून जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात तेव्हापासूनच या मंत्राचा जप सुरू करा. आपल्या पत्रिकेत, आपल्या कुंडलीत सूर्य बलवान होतो. मंत्र जप करतच असाल तर रोज सकाळी उठून सूर्याला एक लोटाभर पाण्याचा अर्घ्य द्या आणि सकाळी किंवा संध्याकाळी देवघरासमोर बसून या मंत्राचा जप करा. सूर्य बलवान झाला की पत्रिकेतील सर्व दोष मुक्त होतात. लग्न जमत नाही, लग्न जमेल. संतान होत नाही, संतान होईल. कर्जाची समस्या दूर होईल. सर्व इडापिडा नष्ट होतात. सर्व कामं मार्गी लागतात, कामं पूर्ण होतात, शुभ परिणाम मिळतात. हा मंत्र सूर्याचा मंत्र आहे. हा मंत्र काही असा आहे: ओम घृणी सूर्याय नमः, ओम घृणी सूर्याय नमः. या मंत्राचा जप एक माळ घरातल्या सगळ्या सदस्यांनी केला तरी चालेल, एकाने केला तरी चालेल, पण नक्की मकर संक्रांतीपर्यंत या मंत्राचा जप करायला अजिबात विसरू नका. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.